News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
पनवेल तालुक्यातील चिपळे नेरे येथील मालडुंगे राष्ट्रीय महामार्ग येथील नवीन पुलाचे भव्य उद्घाटन मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या शुभहस्ते संपन्न. अनेक वर्ष वाहतूक अडचण होत असताना रायगडचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण व आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्याने हा अत्यंत महत्त्वाचा पूल करण्याचे निश्चित झाले. आसपासच्या गावांतील नागरिकांसाठी वाहतुकीची मोठी सुविधा निर्माण करणारा हा पूल असून ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाला गती देणारा ठरेल. तसेच नव्याने उभारण्यात आलेला पनवेल येथील सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या दिमाखदार पद्धतीने संपन्न झाला. या भव्य वास्तूनंतर विकासाच्या कामाला गती मिळेल व वाहतूक अडचणी, नागरी समस्या दूर होतील असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करण्यात आला. या सोहळ्याला लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तसेच अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, कार्यकारी अभियंता संदीप चव्हाण, ठाकूर इन्फ्रा डायरेक्टर अमोघ ठाकूर आदी मान्यवर, कंत्राटदार, अधिकारी वर्ग व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चिपळे पूल आणि कोंडीची वाडी पुलाचं उद्घाटन आणि आपलं विभागीय कार्यालयाचं उद्घाटन आज इथं झालंय. मान्य खरं म्हणजे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री असताना ही कामं मंजूर झाली होती आणि आमदार प्रशांत शेठ ठाकूर, विक्रांत पाटीलजी, आमदार महेशजी बालदी या सगळ्यांच्या प्रयत्नातनं आज खरं म्हणजे ही कामं झाली. पुढे सुद्धा आता आपण नवीन कामं प्रस्तावित केली, ती सुद्धा आपण दुसरी जी आहेत, प्रबळगडाचं आज एक काम प्रशांत शेठच्या माध्यमातून सुरू आहे चार साडेचार कोटीचं. बाकीची पण कामं आहेत जी आपल्याला करायची आहेत, कारण शेवटी पनवेल रायगड जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे. रायगड तर छत्रपतींची राजधानी आहे, मराठ्यांची राजधानी राहिलेलं आहे, त्यामुळं याच्याबद्दल सगळ्यांच्याच भावना या वेगळ्या आहेत. आणि त्याचबरोबर इथं आता जे नैना प्रोजेक्ट होतोय, म्हणजे जे एअरपोर्टचे होतोय, त्यामुळं इथं बऱ्याचशा गोष्टी म्हणजे दळणवळण, इथले नागरी सुविधा, ते सगळं बाकीचं सगळं म्हणजे सगळंच वाढणार आहे. त्यामुळे त्याप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असणारे रस्ते, पूल वगैरे हे पण नीटनेटके असले पाहिजेत. उद्या वाहतुकीच्या अडचणी होऊ नये हे प्रयत्न आमचे नक्की राहतील. त्या पद्धतीनं आम्ही देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीनं नियोजन करू.
आम्ही हे विषय ज्या वेळेला शासनाकडे मांडले, विशेषत्वानं मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींनी सातत्यानं आमच्या अडचणी सोडवल्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं पुढाकार घेतलेला आहे आणि त्यामुळे हा इथल्या परिसरात होणारा विकास हा आम्हा सर्वांच्यासाठी स्वागतार्ह आहे. आणि आज देवेंद्रजींची जी टीम आहे याच्यामध्ये अधिकाधिक तरुण मंडळी आहेत. माननीय या ठिकाणी शिवेंद्रराजे वयानं तरुण आहेत, जयकुमार गोरेजी हे सुद्धा त्या ठिकाणी आहेत. अशाच पद्धतीनं तरुणांच्या एक मोठी टीम, माधुरीताई मिसाळ असतील किंवा अन्य सर्व मंत्री, ती अधिक वेगानं जोमानं काम करते आहे. आणि त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या महाराष्ट्राचा सर्व परिसराचा विकास, हा सर्व क्षेत्राचा विकास हा येणाऱ्या कालावधीमध्ये अधिक जोमानं होणार आहे. आज ही इमारत या ठिकाणी उभी राहिली आहे, अगदी विमानतळाच्या पासून हाकेच्या अंतरावर असलेली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये होणाऱ्या विकासामध्ये पीडब्ल्यूडीचं महत्वाचा अशी भूमिका ही यापूर्वी देखील राहिली आहे, याच्या पुढच्या कालावधीमध्ये देखील राहणार आहे. आणि अशा वेळेला या सगळ्या परिसराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पीडब्ल्यूडी उचलत असलेली पावलं ही जास्तीत जास्त दिमागदार असावी अशी सर्वांची भूमिका असते. आणि आम्हाला आनंद आहे की या दृष्टिकोनातून आधी चव्हाण साहेब आणि आता राजांच्या माध्यमातून हे या खात्याच्या माध्यमातून अनेक मोठे मोठे प्रकल्प या परिसरामध्ये साकारले जात आहेत. मी मगाशी उल्लेख केला की विमानतळामुळे विश्व जोडलं जाणार आहे, पण ज्या महाराजांचं कर्तृत्व आम्ही सांगतो अशा महाराजांचे किल्ले, याच्यापैकीच एक किल्ला म्हणजे प्रबळगड किल्ला. या प्रबळगड किल्ल्याच्या सतराशे मीटर रुंदीच्या या कामासाठी जवळपास साडेचार पाच कोटी रुपये निधी आता माननीय राजांच्या माध्यमातून आपल्याला दिला जातोय. आणि लवकरच पर्यटक येतात महाराष्ट्रभरामधून, ते अधिक या ठिकाणी संख्येनं तिथे जाऊ शकतील. आणि गड किल्ल्यांचं वैभव की ज्याच्यासाठी आता गेल्या आठवड्यामध्येच या ठिकाणी युनेस्कोनं आपल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या अशा म्हणजे जिंजी सकट देशातल्या बारा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेजचा दर्जा हा दिला आणि त्या पावलावर पाऊल टाकत राजे आपण आमच्या पनवेलकरांना हा जो निधी देताय त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं या अशाच पद्धतीची कामं अधिकाधिक वेगानं महाराष्ट्रात होत राहावी, रायगडमध्ये पनवेलमध्ये होत राहावी यासाठी शुभेच्छा देतो. तेवढं एक इथं विमानतळाच्या पासून हाकेच्या अंतरावरती आपलं पनवेलचं रेस्ट हाऊस आहे. उद्याच्या काळामध्ये ते रेस्ट हाऊस अधिकाधिक मोठं होणं, चांगलं होणं ही सर्वांचीच गरज बनणार आहे. विमानतळापासून हाकेच्या अंतरावर असलेलं हे गेस्ट हाऊस हे महाराष्ट्रामधलं सगळ्यात चांगल्यापैकी एक अशा पद्धतीचं रेस्ट हाऊस व्हावं आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पायाभूत सुविधांच्या बाबतीमध्ये गावं जोडली जात आहेत, रस्ते जोडले जात आहेत. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल, पीडब्ल्यूडीच्या माध्यमातून हे वेगवेगळे रस्ते, गावं, वाड्या ही जोडली जात आहेत. महाराष्ट्राला वेगानं पुढे नेण्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली राजे आपण काम करताय. आपण आज या भूमीमध्ये या ठिकाणी आला. पनवेलला शासकीय कार्यक्रमांसाठी आपण यापूर्वी आलेला नव्हता, ते आज या ठिकाणी या महाराजांची आम्ही पाऊलखूण सांगणाऱ्या रायगडमध्ये आज आपण येऊन या आम्हा सर्वांना आनंदित केलं. आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. पुन्हा पुन्हा आपण येत राहू असा आग्रह धरून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.